असेच सर्व भगिनी आणि आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लवकरच देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी हे आपल्याला संबोधित करणार आहेत आणि किसान सन्मान योजनेचा सा एकोणीसावा हप्ता हा त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहेत मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा अडीअडचणीला त्याला कामाला येतो आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपया बरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातलं निश्चितपणे त्या ठिकाणी जातील आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील केलेला आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो जलयुक्त शिवार सारखी योजना आणली त्या योजनेच्या अंतर्गत जलसंधारणाचं काम केलं बळीराजा जलसंवर्धन जलसंजीवन योजना केंद्र सरकारकडनं मंजूर करून आणली पंचवीस हजार कोटी रुपये विदर्भातल्या अडकलेल्या प्रकल्पांवर आपण खर्च करून एकोणनव्वद प्रकल्प पूर्ण केले आणि त्यासोबत स्वर्गीय नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आपण आणली ज्या योजनेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा कव्हर केला होता